सकाळी थंडी पडतीये, दुपारी ऊन पडतंय, मध्ये आधीच एकदा कधीतरी आभाळही येतंय आणि परत थंडी पडतीये. असं आजकालचं हवामान झालेलं आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा असे तीन ऋतू, पण कुठल्याही ऋतूमध्ये कसंही हवामान चालू आहे. आणि अशा ह्या हवामानामुळे सर्दी, खोकला, ताप, थंडी असे आजार वारंवार डोकं वर काढतात. तर अशावरती घरगुती उपाय म्हणून आपलं स्वयंपाकघर खरंच एक औषधाची प्रयोगशाळाच आहे. सगळंच आहे आपल्या स्वयंपाकघरात, काय नाही आपल्या स्वयंपाकघरात. आणि त्या गोष्टींचा औषधी उपयोग कसा करायचा हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये आहे मसाल्याचे पदार्थ, त्याच्यामध्ये धने, जिरे, मिरी, दालचिनी, लवंग, ओवा, तीळ, बडीशोप, हळद ह्या सगळ्या गोष्टी तर आहेच. आणि त्यांचे वेगवेगळे औषधी गुणधर्मही आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तरीही मला जे काही औषधी गुणधर्म माहीत आहेत ते मी आज सांगणार आहेत. तर त्याच्यामध्ये लसूण हा खूप भरपूर औषधी आहे. त्याच्यामुळं आपल्यातलं जे कोलेस्ट्रॉल असतं शरीरातलं ते कमी करण्याचं काम करतं. म्हणून एखादी जरी लसणाची पाकळी जेवताना खाल्ली तरी हृदयविकाराचा धोका कमी होतो असं म्हणतात. त्याचप्रमाणे हळद आहे ती त्वचेसाठी वेगवेगळे जे त्वचेचे आजार होतात त्याच्यासाठी उपयोगी असते आणि हळद जंतुनाशकही असते. अपचन झालं असेल किंवा आपल्याला अपचनाचा त्रास होत असेल तर चिंचोक्याची पावडरही उपयोगी पडते आणि ओवाही गरम पाण्यातून घेतला तरी आराम मिळतो. त्याच्यामुळं ओवाही आपण नेहमी घेतच असतो. धन्या जिऱ्याचं पाणी शरीरातील उष्णता कमी करण्याचं काम करतात. तुळशीचा पाला सर्दी खोकल्यावरती उपयोगी पडतो, घसा मोकळा होतो. प्रत्येक भाजीच्या फोडणीमध्ये हळद तर पाहिजेच, तर अशी ही हळद खूप औषधी आहे. हळदीमुळं एखादा आजारही कमी होतो, म्हणजे त्वचेचे आजार कमी होतात, त्वचेचा वर्ण सुधारतो आणि घसा खवखवत असेल तर दुधामधून हळद घेतली तर घशालाही आराम पडतो. तर आता थोड्या दिवसात म्हणजे आता एक महिन्याभरामध्येच उन्हाळा चालू होईल होळीनंतर. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उष्णतेने आपल्याला खूपच त्रास होतो. तर अशा उष्णतेवरती कांदा उपयोगी पडतो, कारण कांदा उष्णता कमी करतो, म्हणून जेवताना उन्हाळ्याच्या दिवसात कांदा खाल्ला जातो. तर असे हे सगळे मसाल्याचे पदार्थ आपल्या स्वयंपाकघरात आहेत आणि ते सगळे खूप उपयोगी आहेत. त्याचा आपण योग्य उपयोग केला तर आपण वेगवेगळ्या आजारापासून दूर राहू शकतो. हे सगळं आज बोलायचं कारण म्हणजे मुलाला खूप सर्दी झालेली आहे आणि त्यासाठी मासे आणलेले आहेत आणि मी आज बनवणार आहे हे माशाचं कढण. तर त्यासाठी मी हे वाटण काढलेले, त्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा, नारळ, आलं, डाळं, कोथिंबीर आणि एक चमचाभर हे तीळ घेतलेले, त्यानंतर लसूणही घेतलेलं आहे आणि काही हे खडे मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये धने, जिरे, दालचिनी, लवंग, मिरी आणि धोंडफूल घेतलेले.
गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल ओतलेले. आता हे मी जे हे वाटण काढलेले त्याच्यामधला हा कांदा आणि त्यानंतर नारळ, बाकीचं जे काही साहित्य तळून घ्यायचं आहे ते तेलामध्ये मी छान असं तळून घेणार आहे. आणि मासे बनवण्यासाठी आधी माशांना लावण्यासाठी मी थोडंसं नारळ घेतलेलं आहे, लसूण आणि ही कोथिंबीरही घेतलेली आहे, ती मी वेगळी एकदा वाटून घेणार आहे. माशाचं कढण बनवण्यासाठी जे मासे आणलेले आहेत ते मी आता मासे पिशवीतून काढून घेतलेले आहेत आणि आता हे मासे पहिल्यांदा मी चांगले स्वच्छ धुवून घेणार आहेत. माशाचं कढणही बनवायचं आहे आणि काही मासे सुकेही बनवायचे आहेत, तर त्यासाठी जरा मासे जास्तच आणलेले आहेत. आणि मी हे आता वाटण मिक्सरमधून एकसारखं छान असं बारीक वाटून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी हा लसूणही घातलेला आहे, त्यानंतर ही कोथिंबीरही घातलेली आहे आणि मी आता हे बारीक करून घेते.
माशाचं कढण बनवण्यासाठी मी हे मासे धुवून घेतलेले आहेत आणि आता ह्याला मीठ लावून घेणार आहे. ही घेतलेली आहे थोडीशी हळद. कढणामध्ये मासेही चांगले लागले पाहिजेत, तर त्यासाठी असं माशांना आहे ना मी मसाले लावून घेणार आहे. हे आहे आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीर आणि हे सगळं मी असं आहे ना लावून घेणार आहे. वाटण तर बनवलेलंच आहे, पण हे असे मसाले लावून घेतले म्हणजे मासे छान लागतात, त्याची चव चांगली लागते. आणि हे लिंबूही पिळून घेतलेले. अशा पद्धतीने मसाले लावून घेतले म्हणजे कढणात सुद्धा मासे छान लागतात, नाहीतर माशाची चव उतरण्यासाठी थोडा वेळ असे मसाले लावून घ्यावेच लागतात.
कढणा व्यतिरिक्त इतर जे सुके मासे बनवायचे आहेत तर त्या माशांनाही मी इथं लावून घेतलेले मीठ. त्यानंतर एक चमचाभर ही हळद लावून घेतलेली आहे, एक चमचा हे लाल तिखट टाकलेले आहे. त्यानंतर घरी बनवलेला गरम मसाला, आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीरीची अशी पेस्ट केलेली ती लावून घेतलेली आहे. आणि थोडा वेळ मी हे माशांना असं लावून व्यवस्थित लावून घेऊन थोडा वेळ तसंच ठेवणार आहे आणि त्यानंतर हेही मासे बनवून घेणार आहे. कढईमध्ये मी तेल ओतलेले आहे आणि आता जे हे मी वाटण बनवून घेतलेले ते हे तेलामध्ये टाकून घेतलेले आणि छान असं आहे ना मी हे तेलामध्ये तळून घेणार आहे. म्हणजे छान तळलं गेलं म्हणजे ना कढणाची चवही चांगली लागेल, त्यामुळे आता हे तेलामध्ये छान असं मी तळून घेतलेले.
मसाला आहे ना तेलामध्ये छान असा भाजून घेतलेला आहे. आणि आता मी भाजी जेवढी बनवणार आहे म्हणजे माशाचं कढण जेवढं बनवणार आहे तर तेवढं पाणी ओतून घेते. वरून टाकलेली ही भरपूर अशी कोथिंबीर. माशाच्या कडणाला एक उकळी आली की ह्याच्यामध्ये मी मासे टाकून घेणार आहेत. छान उकळी आली कारण मसाले तर छान असे भाजले गेलेले आहेत, त्यामुळं उकळलं चांगलं की मग त्याच्यामध्ये मासे टाकून घेणार आहेत. माशाचं मी हे जे कढण बनवलेले त्याला आता उकळी आलेली आहे आणि हे मासे मी मसाला लावून ठेवलेले ते आता भाजी म्हणजे ह्या कडणामध्ये टाकून घेते. मासे शिजायला अजिबात वेळ लागत नाही, मासे लगेच शिजतात, त्यामुळं भाजी छान अशी शिजल्यानंतरच मग मासे टाकायचे शेवटी. आणि सगळ्यात शेवटी मी हे टाकलेले आवश्यकतेनुसार मीठ. मी माशांनाही मीठ लावून घेतलेलं, त्याच्यामुळं थोडंच मीठ टाकलेले. मासे थोडा वेळ शिजले की मग हे कढण तयार झालेले. आणि कढण हे थोडंसं पातळच असतं, म्हणजे सर्दी खोकला कमी होतो कडणामुळं, त्यामुळं मासे आता ह्याच्यामध्ये थोडा वेळ शिजू देणार आहेत.
इकडं मी हे असे सुके मासेही बनवलेले आहेत आणि कमी गॅसवरती ठेवले होते, त्याच्यामुळं छान असे हे कडक झालेले आहेत.
रश्श्यामध्ये मासे टाकल्यानंतर मासे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि हे आता माशाचं कढण तयार झालेले आहे. तर सर्दी खोकला असेल तेव्हा माशाचं कढण पिलं म्हणजे सर्दी खोकल्यावर आराम मिळतो.